एक विद्यार्थी आणि सर यांच्यात चाललेलं हे संभाषण आहे. नदीच्या पुरात आपलं सर्वस्व गमावलेल्या एका माणसाची गोष्ट आपल्या आयुष्यातील सर्वस्व गमावूनही पुन्हा लढण्याची उमेद दाखवणारा हा माणूस. मित्रांनो, ही कविता त्या माणसापुरती मर्यादित न ठेवता आपल्या जीवनाशी तुम्ही जर जुळवून घेतली तर ही कविता नक्कीच प्रेरणादायी ठरेल असे मला वाटते. कवितेचं नाव आहे फक्त लढ म्हणा. कवितेचं नाव आहे फक्त लढ म्हणा. कविता अशी आहे. ओळखलं का सर मला, ओळखलं का सर मला, पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली, बायको मात्र वाचली. भिंत खचले चूल विझली होते नव्हते गेले. भिंत खचले चूल विझली होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच सरांना वाटतं की याला पैशाची अपेक्षा असेल, म्हणून मदतीसाठी खिशाकडे सरांचा हात जातो. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद.